नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात पाहिल्या जातात. या मालिकांमध्ये अनेकदा कथानकानुसार नवनवीन बदल होताना दिसतात. कधी जुन्या कलाकारांची मालिकेतून एक्झिट होते तर त्या जागी नवीन कलाकारांची एंट्री होते. अलीकडे स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल सोमारे हिने एक्झिट घेतली. तेजश्री पाठोपाठ काही महिन्यानंतर कोमलने घेतलेली एक्झिट अनेकांना धक्का देणारी ठरली. त्यातच आता या मालिकेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या मालिकेत आता एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. सध्या मालिकेत सागर मुक्ताचा मुलगा आदित्यच्या जीवाशी खेळणाऱ्या हर्षवर्धनला धडा शिकवणार असल्याचा सिक्वेन्स सुरू आहे. असं रंजक कथानक सुरू असताना अभिनेत्री कोमल सोमारे अचानक बाहेर पडली. आता तिच्या जागी अभिनेत्री सु नम्रता सुमिराची एंट्री झाली आहे. यापुढे नम्रता सागर कोहळीची बहीण म्हणजे स्वातीच्या भूमिकेत पाहायला मिळणार. त्यानंतर आता अभिनेत्री नम्रता सुमिराची कोळी कुटुंबात महत्त्वाची सदस्य म्हणून मालिकेत एंट्री घेणार आहे. सोशल मीडियावर याबाबत खास पोस्ट शेअर करत नम्रताने तिच्या चाहत्यांना माहिती दिली. प्रेम आणि कृतज्ञता स्वातीची भूमिका पुढे नेत आहे. मला प्रेक्षकांकडून असंच प्रेम मिळेल अशी आशा आहे, अशी पोस्ट तिने लिहिली. दरम्यान अभिनेत्री नम नम्रताच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने यापूर्वी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकली होती. या मालिकेत तिने साकारलेली शकूचे पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं.